ताई, तू काय करताय?
अरे, मला शिकायला खूप दूर जायचंय ना, त्याच्यासाठी तयारी करते.
ताई, मी पण येऊ तुझ्यासोबत?
नाही रे राजा, मी ना खूप दूर जाणार आहे शिकायला, मग मी ना तिकडे डॉक्टर होणार आहे.
ताई, मग तू दूर केल्यावर आम्हाला विसरणार तर नाही आणि मग माझा अभ्यास कोण घेणार?
तुझा अभ्यास घेईल ना आई बाबा, आणि मी नाही विसरणार रे तुम्हाला.
पण ताई, आई तर दररोज कामावर जाते आणि बाबा सुद्धा दररोज कामावर जातात. ताई, तू नको जाऊ ना.
नाही रे राजा, मला जावं लागेल. मी की नाही तिकडे जाणार, खूप अभ्यास करणार, डॉक्टर होणार, मग मी घरीच येणार, मग आपण दोघं एकत्रच राहू दे काही.
ताई, तुला माहिती आहे, माझी एक मैत्रीण आहे, तिचे बाबा तिला दररोज गाडीने शाळेत सोडून देतात.
बर बाबा, मी पण तुला गाडीवरच सोडून देईल, ठीक आहे?
उद्या सोडून देशील?
नाही रे बाळा, मी खूप शिकणार, डॉक्टर होणार, मग मी इथे येणार, मग आपण सगळे एकत्र राहणार, आई बाबा तू मी, आपण चौघही, आणि मग मी तुला रोज गाडीवर सोडून देणार, ठीक आहे?
ताई, आईला काही कळत नाही का? मी जेव्हा शाळेतून येतो मला जेवायलाच देत नाही आणि जर बाबा द्यायला गेले तर भात नाही ना भाकर नाही.
परमेश्वरा, काय सांगू या बाळाला, कसं सांगू?
अनु, अगं बोलू दे का याला, बोलू दे, यालाही कळू दे रखरखत्या उन्हाच्या झाकोळ्यात, यालाही कळू दे खळखळणाऱ्या समुद्राच्या लाटा. अगं आकांत तांडव करत असलेल्या सागराला शांत करण्याचा प्रयत्न करू नको. यालाही कळू दे गरीब मायबापाच्या पोटी जन्माला आल्याचा गुन्हा.
मामा,
अरे अरे मुलांनो, हा आनंद तुमच्या पुढे नतमस्तक होतोय रे, नतमस्तक होतोय.
माझं काही चुकलं का मामा?
अरे बेटा, हा सूर्य आहे ना, हा सूर्य हळूहळू अस्ताला जाईल आणि एकदा की अस्ताला गेला तर रात्रीच्या चांदण्यांकडे बघत उद्याच्या उगवणाऱ्या सूर्याच्या आशा मनात बाळगायचं सोडून तुम्ही या छिन्न विछिन्न झालेल्या संसाराचे लचके तोडत बसलात का? का म्हणतोय मी?
मामा, खरंच माझं काही चुकलं आहे का?
हॅलो, अगं या गरीबाच्या स्वप्नाला आता मातीत मिळू देऊ नकोस. या गरिबीचं नंदनवन करणं आता तुझ्याच हातात आहे ग.
मामा,
हे बघ, तू काही काळजी करू नकोस, पैशाची सारी व्यवस्था झाली. कसा आहे, या संसाराचा चालक मी आहे आणि हा संसार कसा चालवायचा मला चांगलाच ठाऊक आहे. ते बघ, तू पैशाची काळजी करू नकोस. जा जा, तयारी कर, तुला उशीर होते बेटा. जा जा बेटा, आणि ताईला मदत करायचं. जा बेटा.
पण मामा, पैशाची व्यवस्था कुठून झाली?
अगं चिंता करू नको म्हटलं तुला. जा, तू आपल्या अभ्यासाकडे लक्ष दे आणि सारी कागदपत्र व्यवस्थित घे. जा जा. खरंच देवा, खरंच या गरीबाची खूप मोठी परीक्षा बघतोयस रे तू, खूप मोठी परीक्षा बघतोयस.
आनंद भैया, ओ आनंद भैया, नमस्ते आनंद भैया.
अरे चिडे साहेब, नमस्कार.
अरे आनंद भैया, तुम्ही मागे बोलले होते ना, हे घ्या 50,000 आहे.
50,000? खरंच चिडे साहेब, अहो खूप उपकार झाले तो तुमचे.
अहो यात उपकार कसले?
पण चिडे साहेब, तुमच्या या उपकारातून मी आताच मुक्त होऊ शकणार नाही. पण हा, एकदा का माझी धनु डॉक्टर झाली ना, तेव्हा मात्र मी तुमच्या उपकारातून मुक्त होईल.
अहो आनंद भैया, अहो मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. पैशासाठी किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात हे मला खूप चांगल्याने माहिती आहे. आणि हो, तुमची भाची डॉक्टर झाली ना की मी स्वतःच मागून घेईल तुमच्याकडून. अहो आनंद भैया, चला मला बिल वाटप करायचे आहेत, मी येतो. चला.
चिडे साहेब, तुम्ही गावात बिल वाटप करताय. अहो बघ या आनंदच्या घरचं बिल कुठं आहे? तसं देऊनही काय म्हणा उपयोग, कारण गेल्या 2 महिन्यापासून मी इलेक्ट्रिकचं बिलच भरलं नाही. ते म्हणतात ना, जन्माला यायचं असेल तर गरीबाच्या घरात नको, श्रीमंताच्या घरी. कारण काबाड कष्ट जगण्यापेक्षा श्रीमंताच्या घरात सुखाची झोप घेतली ते वाईट कुठं. कारण काबाड कष्ट करत जगणं, संघर्ष करत जगणं म्हणजे खूप कठीण राहते. कधी कधी असं वाटत आत्महत्या करून संपवून टाका, संपवून टाकावं आयुष्य, संपवून टाका.
आनंद, हे आनंद,
अरे रहीम भाई, तुम्ही कधी आलात?
अरे तुझ्या मरने की सोचा था तब, लेकिन आनंद ये विचार कायरों के है, अरे बुद्धलों के ये विचार. आणि काय रे, आज धनुला जायचं आहे ना, आणि जर का तूच असा विचार करीत बसलास तर तिच्या जाण्याची तयारी कुणी करायची? सांग ना. हे घे आनंद, हे घे 40,000 रुपये.
40,000? खरंच रहीम भाई, तुमच्यासारखे लोक मदत करताय म्हणून एवढं दिव्य कार्य मी करतोय तुमच्या भरोशावर. पण मी स्वतःच्या भरोशावर काहीच करू शकत नाही रहीम भाई, काहीच करू शकत नाही.
अरे नाही आनंद, अरे त्यासाठी सुद्धा माणसात माणुसकी असावी लागते. आज तुला सांगू का, आज तुझ्यासाठी जी जी मदतीची हात पुढे येत आहेत ना, त्याला कारण फक्त तुझी माणुसकी.
थांबा थांबा रहीम भाई. अगं धनो, अगं हे धनो बघ कोण आलंय. अरे धनो, अगं हे बघ रहीम चाचा आले.
आले मामा.
नमस्कार सर.
बेटी बहुत बड़ी होना, बहुत बड़ी होना. और ये तेरा मामा है ना, ये तेरा मामा बहुत रोता है तेरे लिए, इसके सब ख्वाब पूरे करना. अच्छा आनंद, मैं चलता हूँ. खुदा हाफिज. खुदा हाफिज, खुदा हाफिज.
अगं हे धनु, तुझी झाली का तयारी? नाही म्हणजे सारे कागदपत्र व्यवस्थित घेतले की नाही? त्यावेळी तिकडे गेल्यानंतर धावपळ नको विनाकारण. जा एकदा बघून घे. आणि मग स्टेशनवर जायची वेळ झाली आहे, अजून तुझी मामी आली नाही. जा जा, तू आवर लवकर. माया माया कशी आली नाही अजून? ती तर सकाळपासून गेली आहे, म्हणाली जाऊन लवकर येतो, अजून परत आली नाही. हे काही विपरीत झालं नसेल? नाही नाही, असं कसं नाही, मला वाटतं मला जाऊनच बघितलं पाहिजे. हो, मला जाऊनच बघितलं पाहिजे. माया, अगं माया तू कुठे होतेस? अगं किती वेळची वाट बघतोय, पाणी धरूला स्टेशनवर जायला उशीर होतोय. अगं कुठे होतेस?
अहो काय नाही, गावात सगळ्यांना कळलं आपली लेक डॉक्टर होणार म्हणून प्रत्येकानं आपल्या परीनं जी काही मदत करता येईल ना ती करण्याचा प्रयत्न केला. हे घ्या पैसे,
किती?
50,000.
50,000?
हो.
अगं चिळे साहेब आले त्यांनी पैसे दिले, रहीमबाई आले त्यांनी 40,000 दिले, पण तरी
आणि घर ते 27,500 आहे ते.
हो अगं तरी 2 लाखही होत नाही ग. आणि तिला तर 2.5 लाखाची गरज आहे. कसं होईल?
मी काय म्हणते, तिला म्हणा की आधी गेल्या गेल्या आपल्या ती भरून घे आणि मग बाकीचे जे पैसे राहतात ना त्याच्यात बघ म्हणावं कसं काय करायचं.
हो हो, तू पैसे घे आणि तिला नीट समजव. तिला म्हणा गेल्या गेल्या फक्त ऍडमिशन कर, बाकीचे.
नाही नाही, माझ्यापेक्षा ना तुम्ही तिला व्यवस्थित समजून सांगू शकता. ओ मामा आहेत तिचे तुम्ही.
अगं हो, मी मामा जरी असलो पण तू मामी आहेस. आणि कसं आहे, एक बाई दुसऱ्या बाईचं लवकर समजून घेते. जा जा, तिला व्यवस्थित समजून सांग आणि पैसे सांभाळून ठेव म्हणा.
ठीक, गाडी किती वाजताची?
जा जा जा. अगं आली असेल गाडी, मग काय तर किती वर्षी वाट बघतोय मी.
काय
आणि कागदपत्र व्यवस्थित घे म्हणा, अरे काय ते बघून घे म्हणा. उगाच तिकडे गेल्यावर धावपळ नको.
तुझी बॅग आणि पाण्याची
अगं झालं का?
हो हो, बस बस बस, मी
बाबा, मी त्याला सोडायला स्टँडवर येऊ?
नाही रे बेटा, खूप लांब आहे. हे बघ ना, तिथे गर्दी खूप राहते, मीच घेऊन जातो बेटा. असं करतो ना, येता येता तुझ्यासाठी छानपैकी बुक आणि पेन सुद्धा घेऊन येतो. मग झालं. हा छान बेटा, छान. ठीक आहे बेटा, इकडली काळजी करायची नाही बेटा, इकडली काळजी मामावर सोडून द्यायची. तू फक्त अभ्यास करायचा बेटा, अभ्यास करायचा. अगे माया, झाली का तयारी?
हो झालं.
अगं किती उशीर करतेस तू?
2 मिनिटं
अगं तिकडे स्टेशनवर गाडी आली असेल.
ठीक आहे.
दे माझ्याकडे. आणि मी बाहेर वाट बघतोय, लवकर लिफ्टावर लवकर या. चला, वेळ घालवू नका, तिकडे गाडी आली असेल.
हो बस धाडते. धनू, त्या बॅगेत ना सगळ्यात खाली टॉवेलच्या कडीत पैसे ठेवले, काढताना जरा जपून काढ. आणि हे बघ बाळ, तू रेल्वेने चालली आहेस ना तर डोळ्याला डोळा अजिबात लागू देऊ नकोस, कारण काही कमी जास्त झालं ना तर आम्ही काय करू शकणार नाही. मोठ्या मेहनतीनं पैसा उभा केला पोरी तुझ्यासाठी. आणखी काय सांग, तुझी तू खूप समजदार आहेस बाळा, पण तरी सुद्धा काळजी वाटते म्हणून सांगावंसं वाटतं. हे बघ बाळा, तू तर शहरात चाललीस ना, तिथं तिथं अगदी शांत राहायचं, अगदी व्यवस्थित वागायचं, कुणाशी वाद घालायचं नाही की काही नाही.
हो. नाही.
आपण बरं आपलं काम बरं, कुणाच्या देण्यात नाही ना कुणाच्या घेण्यात.
हो
अगं झालं नाही का बोलणं?
आले बस आली.
उशीर होत आहे.
खूप शिकून खूप मोठी हो. आणि या सगळ्यात तुला जर का वेळ मिळाला तर मात्र तुझ्या मामीला पत्र लिहायला विसरू.
मामी, तू सुद्धा लवकर घरी येत जा. हा सोनू तुझी नुसती वाट बघत असतो आणि मामाला जास्ती कष्ट नको करू देऊ.
तू काशी नको करूस बाळ. अगं आजपर्यंत तू होती खरा तर चिंता नव्हती माणसाच्या जीवनात, पण आता तू नाही आहे ना बाळ, मी येच आहे लवकर.
हे बघ, तू इकडली अजिबात काळजी करू नकोस. तू फक्त आपल्या अभ्यासाकडे लक्ष दे. हो, इकडे सगळं मी सांभाळते. जा बेटा. गेली गेली बिचारी पोरगी सासरी चाललेल्या लेकीसारखी सोडून चालली गेली.
आई, पण मुली सासरी का बरं जातात?
नाही माहित रे बाळा, पण प्रत्येक पोरीला एक ना एक दिवस सासरी जावंच लागतं बेटा.
आई, मी खेळायला जाऊ?
आता बरं जा, पण बाबा घरी परत यायच्या आधी घरात यायचं आणि ते जवळपासच खेळ बाळ, म्हणजे आवाज दिला तर तुला ऐकू आलं पाहिजे.
होय.
ठीक आहे, जा. खूप जीव होता पोरीचा या घरावर. या घरातल्या प्रत्येक वस्तूला तिनं आपलंसं करून टाकलं होतं. तेव्हा परमेश्वर माझ्या लेकीला खूप शिकून शिकून सवरून खूप मोठं होते आणि तिच्या रूपानं याचं स्वप्न पूर्ण होते, हेच तुझ्या चरणी प्रार्थना.
रेल्वे स्टेशनवरती बॉम्बस्फोट झाला. हो, आणि त्यात आपला आनंद.